नमस्कार, आज मी इथे कोथिंबीरचे पराठे बनवलेले. कोथिंबीरचे पराठे हे कशा प्रकारे बनवलेले आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. चला तर वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि पाणी पूर्ण निथरवून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालूया. कोथिंबीरमध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं आपण याच्यात आता घालून घेणार आहोत. इथे मी पहिले एक वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. अजून अर्ध वाटी घेते पीठ. यामध्ये बारीक चिरून घेतलेला आहे कढीपत्ता, ओवा, तीळ, धने पावडर, जिरा पावडर, हळद, लाल तिखट, थोडा गरम मसाला, चवीनुसार मीठ. हे सगळं आता आपण एकत्र करून कोथिंबीरला चांगलं हे पीठ चोळून घेऊया. पहिले आधीच पाणी नाही घालायचे कारण कोथिंबीरला पाणी सुटतं, त्याच्यामुळे हे पूर्ण पहिले आपण पीठ कोथिंबीरला छान असं चोळून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण आता पीठ असं कोथिंबीरला चोळून घेतलेलं आहे. सगळं आता पूर्ण एकत्र झालेलं आहे. मसाले आपण तीळ वगैरे सगळं टाकलंय ते आता छान असं एकत्र झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ असं घट्टसर मळून घेऊ. पाणी पहिले स्टार्टिंगला जास्त नाही टाकायचं आहे, थोडं थोडंच टाकायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये बारीक कांदा कापून पण टाकू शकता, टोमॅटो पण टाकू शकता. असं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे कोथिंबीरचे पराठे करू शकतात. इथे मी कांदा नाही टाकलेला आहे. तुम्हाला जर कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदा टाकून पण हा पराठा करू शकतात. हे बघा, असं थोडंसं थोडं थोडं पाणी घेऊन पीठ असं घट्टसर मळून घ्यायचंय, सैल नाही मळायचंय. अशा पद्धतीनेच मळून घ्यायचंय पीठ. हे बघा, अजिबात त्याला जास्त पाणी लागत नाही कारण कोथिंबीर पाणी सोडते, त्याच्यामुळे पाणी थोडं थोडंच टाकायचंय. हे बघा किती छान आपलं असं आता हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण थोडंसं तेल टाकून पण मळून घेऊया. तेल टाकून मळल्यावर अजून छान होतात पराठे. हे बघा, अजिबात सैल पीठ नाही मळलेलं आहे, घट्टसरच असं मळलेलं आहे पीठ. आता तेल टाकून थोडंसं आपण पीठ अजून मळून घेऊया. इथे मी तेल तेल टाकते थोडंसं. हे बघा, तेल टाकून छान असं आपण मळून घेऊ पीठ.
हे बघा, तेल टाकून आपण आता असं छान पीठ असं मळून घेतलेलं आहे. आता हे आपण दहा ते पंधरा मिनिटे मुरवण्यासाठी ठेवूया. हे बघा, आता दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपण आता याचे पराठे करायला घेऊया. हे बघा, याचा आता आपण असा गोल मुंडा करून घेऊया आणि आता आपण तो लाटू. थोडंसं पीठ लावून लाटून घेऊया. हे बघा, आणि याच्यामध्ये आपण थोडंसं तूप लावून चपातीला कसं आतमधून तेल लावतो तसं याला आता आपण इथे तूप लावून घेऊया. तूप लावून आता आपण याचा असा गोल मुंडा करून घेऊया. हे बघा, असं तूप लावल्यावर पराठा खूप छान होतो आणि मस्त असा खरपूस असा होतो. तुम्हाला जर नसेल आवडत तूप तर तुम्ही तूप नाही लावलं तरी चालेल. आणि पीठ लावून आता आपण हा पराठा लाटून घेऊया. हा पराठा जास्त जाड पण लाटायचा नाही आणि जास्त पातळ पण लाटायचा नाही, असा मीडियम असा ठेवायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर तूप नसेल आवडत तुम्ही तूप नाही लावलं तरी चालेल, पण तूप लावून खूप छान आणि अतिशय सुंदर असा होतो पराठा. हे बघा, अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. थंडीमध्ये तर कोथिंबीर कशी स्वस्त अशी भेटते आणि छान भेटते, त्याच्यामुळे आपण हे पराठे जास्त थंडीमध्ये खाल्लेले खूप छान असतात आणि पौष्टिक असतात. हे बघा, अशा पद्धतीने मी हा पराठा पूर्ण लाटून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे पराठा. तुम्ही तेल लावून पण लाटू शकतात आणि हा पराठा कॉटनच्या कपड्यावर थापून पण करू शकतात. इथे आपला तवा गरम झालेला आहे. आपण इथे इथे तेल टाकून घेऊया. तेल टाका नाही तर तूप टाका, तुम्हाला जे आवडत असेल ते. मी इथे तूप टाकलेलं आहे. तुम्हाला जर ते तूप नसेल आवडत तर तुम्ही तेल टाकलं तरी चालेल. छान असं दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता पलटी मारून घेऊया. हे बघा, किती छान असा आपला इथे क-, पराठा खरपूस असा भाजला गेलेला आहे. अजून आपण भाजूया. तेल लावून पण भाजायचं आहे, नाहीतर तूप लावून पण भाजायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचं, जास्त फास्ट नाही करायचं आहे, नाहीतर पराठा पूर्णपणे जळून जाईल. आता आपण पलटी मारून घेऊया. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, किती छान असा आपला पराठा हा खरपूस भाजला गेलेला आहे. आपण आता याला तूप लावून घेऊया. तुम्हाला तेल लावायचं असेल तर तुम्ही तेल लावा. मी इथे तूप लावून घेते.
हे बघा, असा मस्त छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे पराठा. हा पराठा तुम्ही दह्यासोबत, लसूणची चटणी, खोबऱ्याची चटणी, लोणचं त्याच्याबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. आणि ट्रॅव्हलिंगमध्ये जर जायचं असेल तर तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण हा घेऊन जाऊ शकतात पराठा बनवून. हे बघा किती छान असा आपला आता हा पराठा असा मस्त खरपूस भाजला गेलेला आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. हा पराठा तयार करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. धन्यवाद. आणि